त्यांना एकच माझा संदेश राहील की आपण जेव्हा एखादं काम करतो तेव्हा त्याच्यामध्ये स्वतःचा व्यक्तिगत किंवा आपल्या कुटुंबाचा विचार तर निश्चितपणे करतो, परंतु एक समाज म्हणून आपण आपली जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणावर राबवली पाहिजे. कारण जोपर्यंत आपण समाज म्हणून लोकस्वामित्व हे जोपर्यंत आपण साध्य करत नाही तोपर्यंत भारताच्या विकासाला आवश्यक ती गती येणार नाही. त्यामुळे तरुणांवर, तरुणींवर ही फार मोठी जबाबदारी आहे. उद्याचा जो भारत आहे ज्याचं उज्ज्वल भविष्य असावं असं आपल्या सगळ्यांना वाटतं, त्याच्यामध्ये सामाजिक समता असावी, आर्थिक सुबत्ता असावी असं आपल्या सगळ्यांना वाटतं आणि एक त्याला मूल्यांचं अधिष्ठान असावं. तर हे सगळं आजच्या पिढीवरती आता अवलंबून आहे, कारण भविष्यातली पिढी ही निर्णय घेणारी, निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी असणारी आहे. यांच्यासमोर आज इंटरनेटच्या माध्यमातून सगळं विश्व खुलं आहे, जे कदाचित काही वर्षांपूर्वीपर्यंत नव्हतं. त्यामुळे एक मोठी जबाबदारी आताच्या तरुण पिढीवर आपल्याला दिसून येते.
मी Archana Wankhede, I S two thousand nineteen batch. मी पश्चिम बंगाल येथे एस डी ओ पूर्व वर्धमान जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आज आंबेडकरवादी मिशननी ही जी महिला शिक्षण क्रांती परिषद ठेवली होती त्याचा भाग म्हणून मी इथे आज आहे आणि अनेक सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना आणि संस्थांना आज इथे पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं किंवा सावित्रीमाईंच्या जयंतीबद्दल बोलायचं तर सावित्रीमाई आणि महात्मा फुले ह्यांच्यामुळे आज माझ्यासारखी एक महिला इथे I S म्हणून उभी आहे, तुमच्यासमोर बोलत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे धडे दिले ते स्वतःच्या आयुष्यात पहिले गिरवले, कुटुंबापासून सुरुवात केली आणि त्यानंतर ते जागतिक लेव्हलवर किंवा भारताच्या लेव्हलवर, सामाजिक लेव्हलवर आणले. तर माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की आपल्या घरात खरंच आपण समानता आणू शकतो आहे का? जे महात्मा फुल्यांनी केलं की त्यांना स्वतःचं एक अपत्य नव्हतं, तर त्या काळात म्हणा किंवा आजही खूप दुर्दैवाने आजही भारतात असं बघायला मिळतं की ज्यांच्या घरात अपत्य नसेल किंवा मुलगाही नसेल तर दुसरं लग्न करण्याचे सल्ले दिले जातात. पण आज म्हणजे आजपासून दोनशे वर्षा अगोदर महात्मा फुलेंनी त्याविरुद्ध स्वतःच्या आयुष्यातही उभे राहिले आणि सामाजिक लेव्हलवरही उभे राहिले. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण ह्या दाम्पत्याबद्दल बोलू शकतो. तर आजच्या ह्या परिषदेमध्ये इन्व्हॉल्व होता आलं, भाग घेता आला, याच्याबद्दल मी जे मिशनचे, आंबेडकरवादी मिशनचे प्रमुख आहेत deepakkadam sir, त्यांना धन्यवाद देते.
चला धबाले, दंतरोगतज्ञ, धबाले हॉस्पिटल, नांदेड. आज आंबेडकर मिशन येथे सा आपल्या आद्य सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली आणि आंबेडकर मिशनचे प्रमुख Deepak Kadam sir यांनी आम्हाला आज आमच्या स्त्रियांना आमची मते मांडण्याचा जो इथे आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी दीपक सरांची अत्यंत आभारी आहे. आणि सर्व स्त्रियांना मी स्त्रियांसाठी त्यांनी आंबेडकर मिशन या माध्यमातून शिक्षणासाठी ज्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत त्या वाखाणण्याजोग्या आहेत आणि दीपक सरांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या आंबेडकर मिशनमधून कित्येक I A S, U P S, I P S अधिकारी मुलं आणि मुली बाहेर पडत आहेत आणि हा फार मोठा उपक्रम दीपक कदम सर राबवत आहेत आणि त्यांचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. धन्यवाद.
फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आंबेडकरवादी मिशन अभ्यास केंद्रामध्ये राज्यस्तरीय महिला शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले. या शिक्षण परिषदेमध्ये या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत, वेस्ट बेंगालमधून आलेले I S अधिकारी अर्चना वानखेडे आणि सिडनहॅम कॉलेजचे प्राचार्य तायडे सर आणि अनेक महिला अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर्स, वकील या सर्व मान्यवर ज्या काही आमच्या भगिनी आहेत तर त्या सर्व या ठिकाणी आल्या. सोबतच संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले विद्यार्थी आणि मुली आणि महिला यांना या ठिकाणी शिक्षणाच्या उच्च शिक्षणाच्या, विदेशी शिक्षणाच्या ज्या दिशा आहेत तर त्यावर आज ऐश्वर्या चिकटे आणि वैशाली हळदेकर ऑस्ट्रेलियामधून आणि ऐश्वर्या चिकटे लंडनमधून त्यांनी आज मार्गदर्शन केले. सोबतच आज म्हणजे प्रॉब्लेम ऑफ the rupee या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या प्रबंधाला शंभर वर्ष पूर्ण झाले, त्यावरसुद्धा आज सिडनहॅम कॉलेजचे प्राचार्य व्ही बी तायडे सर यांचे एक तासाचे व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आले. माननीय अभिजित राऊत सर जिल्हाधिकारी महोदय यांनीसुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि यासोबतच शिक्षण क्षेत्रामध्ये संस्थात्मक भरीव काम करणारे जे मान्यवर आहेत त्यामध्ये मातोश्री प्रतिष्ठानच्या माननीय जयश्री ताई कामाजी पवार यांना महात्मा फुले राष्ट्रीय शिक्षण क्रांती पुरस्कार यावेळेस देण्यात आला. सोबतच बीडमध्ये संस्थात्मक काम करणारे प्राध्यापक प्रदीप रोडे सर यांनासुद्धा पुरस्कृत करण्यात आलं. सोबतच सिडनहॅम कॉलेजमध्ये पस्तीस वर्ष अर्थशास्त्र हा विषय शिकवणारे प्राचार्य व्ही बी तायडे सरांनासुद्धा शिक्षण क्रांती महात्मा फुले राष्ट्रीय पुरस्कार जो असेल तर तो पुरस्कार या वेळेस देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात आलं. तर अशा पद्धतीनं हा जो काही म्हणजे ऐतिहासिक कार्यक्रम जो असेल तर तो कार्यक्रम महिला शिक्षण परिषदेच्या माध्यमातून महिलांना दिशादर्शक असेल आणि सोबतच काही मान्यवरांना या ठिकाणी गौरव करून म्हणजे त्यांच्यासुद्धा कार्याची दखल घेऊन विद्यार्थ्यांनासुद्धा एक दिशा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला.